नमस्कार, माय sarkari yojna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. आज आपल्याला एक नवीन योजनाबद्दल माहिती मिळणार आहे, ज्याचं नाव आहे Drone Anudan Yojana दोन हजार चोवीस. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक प्रभावशाली योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतीसाठी ड्रोनचा वापर करून पिकांचं व्यवस्थापन, दवा छिडकाव, पाण्याचं योग्य नियोजन आणि जमिनीचे अचूक मापन करणे हा आहे. ड्रोनच्या वापरामुळे शेतीत आणि विविध सरकारी कामांमध्ये उल्लेखनीय बदल होईल. तर चला मित्रांनो, या योजनेबद्दल अधिक तपशीलवार माहिती घेऊया, जसे की ड्रोन खरेदीसाठी आवश्यक कागदपत्रे, पात्रता, अटी आणि अर्ज कसा करावा. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून ते शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश आहे आणि बहुतेक नागरिक शेतीवर अवलंबून आहेत. परंपरागत पद्धतींनी शेती करण्यामुळे त्यांना अपेक्षित उत्पादन मिळत नाही, ज्यामुळे ते संकटात येतात. या समस्येचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी पाच लाख रुपये अनुदान देण्याची योजना आखली आहे. या योजनेअंतर्गत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीला प्रगत बनवण्यात मदत होईल. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की शेती करताना शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, जसे की दवा, छिडकाव, पाणी आणि खत नियोजन. या सर्व गोष्टींमुळे अनेकदा शेतकऱ्यांना साप चावणे आणि विषम परिस्थितीचा सामना करावा लागतो. दवा छिडकताना औषधीचा नाकातोंडात जाण्यामुळे अनेकदा त्यांना जीवही गमवावा लागतो. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना आखली आहे. या अनुदानाच्या मदतीने शेतकरी ड्रोन खरेदी करून या समस्यांचं निराकरण करू शकतील. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना किंवा लघु उद्योगांना ड्रोन खरेदी करायचे आहेत त्यांना पन्नास टक्के ते पंचाहत्तर टक्केपर्यंत अनुदान दिले जाईल. हे अनुदान ड्रोनच्या किमतीनुसार दिले जाईल. उर्वरित रक्कम शेतकऱ्याला भरली पाहिजे. जर शेतकऱ्यांकडे आर्थिक पुंजी नसेल तर ते थेट बँकेकडून कर्ज मागू शकतात. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना किंवा लघु उद्योगांना ड्रोन खरेदी करायचे आहेत त्यांना कोणत्या कामासाठी ड्रोन लागतात यानुसार अनुदान दिले जाईल. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना ड्रोन खरेदी करायचे आहेत त्यांना ड्रोन खरेदी केल्यानंतर त्याचा वापर कसा करावा याबद्दल ड्रोन कंपनीकडून प्रशिक्षण दिले जाईल. यामुळे शेतकऱ्यांना ड्रोन वापरण्यात कोणतीही समस्या येणार नाही. या योजनेअंतर्गत काही पात्रता निकष स्पष्ट केलेले आहेत, आता ते पाहूया. एक. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असला पाहिजे. दोन. अर्जदार शेतकरी असला पाहिजे. तीन. महाराष्ट्र किंवा केंद्र सरकारच्या ड्रोन योजनेअंतर्गत अर्जदाराला पूर्वी लाभ मिळाला नसावा. चार. अर्जदाराच्या कुटुंबातील इतर सदस्यांना अर्ज करण्याची परवानगी नसेल. पाच.
अर्जदाराच्या नावावर स्वतःची शेतीयोग्य जमीन असली पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र, शेतकरी उत्पादन संस्था, कृषी विश्वविद्यालय, भारतीय कृषी संशोधन परिषद संस्था, कृषी उपकरण परीक्षण संस्था इत्यादी पात्र असतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. एक. आधार कार्ड. दोन. राशन कार्ड. तीन. निवासी प्रमाणपत्र. चार. मोबाईल नंबर. पाच. ईमेल I D. सहा. बँक खाते विवरण. सात. ड्रोनचा कोटेशन बिल. आठ. संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र. नऊ. कृषी पदवी. दहा. शैक्षणिक प्रमाणपत्र. अकरा. स्वघोषणापत्र. बारा. पूर्वसहमतीपत्र. तेरा. पासपोर्ट आकाराची फोटो. ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. यासाठी अर्जदाराला जवळच्या जिल्हा कृषी कार्यालयातून अर्जपत्र प्राप्त करावे लागेल. अर्जपत्र योग्य पद्धतीने भरावे आणि सर्व आवश्यक कागदपत्रे जोडावी. योग्य पद्धतीने भरलेले अर्जपत्र संबंधित कृषी अधिकाऱ्यांकडे जमा करावे. अशा प्रकारे ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. आशा आहे ही माहिती तुम्हाला योजनेबद्दल पूर्णपणे देईल. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.